नमस्कार मंडळी, दिवस दुसरा. आता आपण सड्यावर चाललो आहे. बघूया वरती करवंद मिळतात काय. चला फॉलो मी. आपल्याला इथे आंबे दिसणार, करवंद दिसणार आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कोकमं हे दिसणार. तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. या अगोदर पण लास्ट इयरची यांनी आमची व्हिडिओ बघितले असतील त्यांना हे नक्की माहिती असणार सड्या आम्ही कसं जातो ते. त्यावेळी दाखवलं आम्ही. या आता तुम्हाला पुन्हा दाखवतो आम्ही. जस जसे आपण वरती जातो ना तशी बघ आंब्याची झाडं तुम्हाला दिसणार. तर बघा आम्ही आता वरती आलो उंचावर. तुम्हाला आता मी कैऱ्या दाखवतोय बा, दिसल्या हे बघा. तर कसं आहे ते पहिले जे आले ना ते पिकून गेले, आता हे सेकंड फळ आहे बघा, दिसतं तुम्हाला या झाडाला. हे बघा, तुम्हाला एकदम क्लोज दाखवतो. हे बघा, हो शूटिंगमध्ये दाखवतो. <laughs> आणि आम्हाला हे बघा चढता चढता आम्हाला बोंडू पण भेटलाय. हे बघा, आम्हाला वाटलं यंदा काय बोंडू भेटतोय की नाही. आपण याला काजू बोलतो ना, हे पूर्ण फळ आहे, याला खालच्याला आपण बोंडू म्हणतो. तो पण चवदार लागतो, मस्त मसाला मीठ लावून एक नंबर. हे घे, चला तुम्हाला आता पुढे दाखवतो. आपण खास करून आता आलो इथे रतांबे बघायला, म्हणजे कोकम आणि आपली फेवरेट करवंद. हा थोडा दम लागतोय, बरेच दिवसांनी चढतोय आम्ही. तनुष नाही आमचा, तनुष गेला क्रिकेट खेळायला. तर फायनली आपण रतांब्याच्या झाडाकडे आलो आहे. तर रतांबे म्हणजे काय, तेही कोकमं म्हणतात. तर आम्ही कोकणात मालवणी माणसाला रतांबे म्हणतो. हे बघा, म्हणून मी एकदम जवळून दाखवतो. हे बघा, हे असं असतं. हे लाल फळ दिसतं तुम्हाला. हे बघा, हे हिरवं आहे, कच्चं आहे. आणि हे बघा, हे तयार आहेत. हे बघा, हे तयार आहेत. तर आपण हे नंतर जाताना काढूया. हे बघा, हे पूर्ण झाड भरलेलं आहे रतांब्याने, दिसलं तुम्हाला? तर तुम्हाला एक दाखवतो तरी पण मी काढून. हे बघा, हे तयार दिसतंय. एक मिनिट, हे जरा उघडून दाखव ना रतांबे. हे आत्ता त्यांना दाखवतो फोडून. हे बघा, असं याच्या आतमध्ये ना हे असे हे असते व्हाईट व्हाईट, मग खायला चोकाला मस्त लागतं. हम्म. आंबट आहे एक नंबर. जरा इथून आमचा व्ह्यू बघा. हे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, ही नदी दिसली तुम्हाला. काल आम्ही मासे पकडवतो. आता आम्ही एवढ्या उड उंचावर आलो आहे, वरून तुम्हाला मी दाखवतो शेवटी. चला आता मग पुढे जाऊया. रतांबे तुम्ही पाहिलात ना, हे बघा पूर्ण झाड भरलेलं आहे. जरा आपण वरती जाऊया. हे आमची मिसेस, हे बोंडू <laughs> बोंडू सुरुवात केला आहे खायला तिने, तर संपेपर्यंत काय नाव धरणार नाही ती. चला आपण आता पुढे जाऊया. हे बघा वरती जांभळाचं झाड आहे, छोटी जांभळाची झाड असते ना, तुम्हाला तुम्हाला दाखवतो. हे बघा छोटी जांभळं आहेत. तिकडे फक्त वरती येताना ना डोळे उघडे ठेवायचे, तुम्हाला बोंडू, रतांबे, करवंद, जांभळं, आंबे फक्त भेटत जाणार. हा चला आता वर जाऊया आपण. हे बघा तुम्हाला फणसा दाखवतो. हे बघा लास्ट आपण एक फणस नेलेला पिकलेला. हे बघा खूप उंचावर पण नाही, खालीच आहे असं. हे तर वरती लागले फणस दाखवतो. हे बघा, हे बघा दिसले. सध्या हे कच्चे आहेत, भाजीसाठी ठीक आहे. चला आपण पुढे जाऊया आता. हे बघा तुम्हाला दाखवतो, हा डिंक, याला डिंक म्हणतात. हे बघा, हे बघा दिसला, हे बघा डिंक. हा बसा म्हणजे झाडाखाली पडलेला बघा, दिसला. या डिंकाचा उपयोग केला तो, याचा आपला गम करतो ना आपण, त्यासाठी याचा वापर करतो डिंकाचा. हे बघा हो,
माझ्याकडे मोबाईल मी येते.
हे बघा आपण वर आलोय. हे बघा तुम्हाला बोंडूचं झाड दाखवतो. हे बघा काजु झाड म्हणतात ना, आणि हे बघा बोंडू लागलेले आहेत, हे दिसला. हे आता शेवटचे बोंडू हा, काढूया. हे बघा, हे बघा आपल्याला मस्त गीत भेटले दोन बोंडू. बघितलं बोंडू झाड. आता आपण करवंद बघूया, ते करवंद दिसेल आपल्या पुढे. हे काजूचं फळ बोंडू, हम्म एक नंबर.
आता करवंद खाऊया. वरती आलो आहे, तुम्हाला आता कच्ची करवंद दाखवतोय बा. हे दिसतं तुम्हाला, ही आहेत कच्ची करवंद. हे बघा, पुढे जाऊया आपण, आपल्याला पिकलेली भेटेल. कच्ची तोडून का फायदा नाही, आंबट लागणार ती. हे बघा इकडे पिकलेली आहेत. हे बघ तुम्हाला दाखवतो जाऊन. हे बघा, आ ते बघ करवंद दिग बघितला. तर आपण टेस्ट करूया आपलं पहिला करवंद. हम्म, एक नंबर गोड आहेत. हे बघ दिसले मला, ब्लॅक ब्लॅक आहेत ना, काळी करायची. ही ही आपली करवंद. ही बघ करवंद बघ, ही कच्ची आहे सगळी, आंबट गोड लागणार, पिकल्यावर खायला धमाल याची. अजून थोडी दिवस थांबा, ही पण पिकतील. हे बघा आपल्याला एक इथे छानपैकी फूल दिसलंय, कुठचं फुल आहे माहीत नाही, जर तुम्हाला माहिती असेल तर आता कमेंटमध्ये आम्हाला सांगा कुठचं फूल आहे. <laughs> हे कुंबियाचं फूल म्हणतात, आईंना माहिती आहे. आम्ही हे आमच्या मिसेसला येतो. ए मुणाल, हे घे आमच्याकडून भेट.
Thank you.
<laughs>
बी अशी असते ही बघ, कशी मस्त.
हे बघा आपण सडा आलो आहे. तुम्हाला आम्ही इकडची ही दाखवतो, फुलं दाखवतो. हे बघा, ही बघा, ही बघा, ही अशी दिसतात ना, ही बघा, ही अशी फुलं असतात. हां हे बघा, ती सुकली आहे ती. उक्षी, उक्षीची फुलं म्हणतात, फुलं फुलं. इथे आपण आता आलो की हे असं असतं बघा, सगळं तुम्हाला फुलं फळं. सड्याला आलो आहे. हे बघा इथे आई करवंद काढतायत. इथे पारंपरिक यांची होळी इकडे होते, तुम्हाला दाखवतो मी. होळीच्या वेळेला आम्हाला इथे यायला मिळत नाही, सुट्ट्यात नसतात. हे बघा होळी करतात ती लोक, छान वाटते इथं, हवेशीर एकदम. आता एवढं वरंतर आलो ना आम्ही, हवा छान लागते. हे बघा हा व्ह्यू बघा इकडचा, छान एकदम व्ह्यू. तिकडे आई करवंद काढतायत. चला आपण पुढे जाऊया आता. हे बघा, हे तुम्हाला दिसेल तुम्हाला दगड फुल, काय म्हणता याला माहिती आहे, कोचा. याला काटे असतात, टोकरी असते, याच्यावर पाय ठेवायचा नाही. तुम्हाला दाखवतो, बऱ्याच ठिकाणी तर दिसतंय इथे तुम्हाला बघा.
हे लागली ना पायाला, पाय फाडून टाकेल एकदम, त्याला टोकरी आहे. तसं चालतं नाही बस, दिसणार नाही बघा तिथं, तुम्हाला दाखवतो बघा. तर चालताना सांभाळून चालायचं, नाही तर आपल्याला आहे. ही बघा करवंद इथं बघा, एखाद्याला किती आहेत बघा, भरपूर अशी आहेत. ती आता आपण जमा करूया आणि खाऊन पण बघूया.
चुरणार आहे.
गो मृणाल काढ मग ही.
आई बॉटल ठेवतो.
बघा मुंग्यांनी वारू केलाय. हे बघा थोडं जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा दिसला, गावाकडे आली सगळ्यात दिसेल ना आपल्या कोकणात. चला आपण पुढे जाऊया. हे बघा सगळीकडे करवंद लागले इथे, मग एकदम परफेक्ट जागेवर आलो मी आलो. इथे मोठी आहेत करवंद, म्हणून हे झाड पूर्ण भरलेलं आहे. आपण जमा करूया पहिली, नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा असं हिने पानाचं हे बनवलेलं आहे भांडं, यामध्ये आपण ती सगळे करवंद जमा करूया. हे बघा कोकणात ना काजूचं खूप महत्त्व आहे बघा. हे बघा ही अशी झाडं आहेत ना, ही लाईनीत काजूची आहेत बघा. हे बघा आता वरच्या ठिकाणी कोण सगळे शेती करत नाही ना, मग ही अशी काजू आंबे ह्याचं लोक उत्पन्न घेतात. हे बघा ही सगळी लाईनीत काजू झाडं आहेत. हे बघा हे बघा हे बघा सगळं दिसतं तुम्हाला. हे बघा अशा पायवाटीतून चालत चालत आम्ही वर येतोय. सगळे आपल्या झाडे इथे बघायला मिळतात तुम्हाला. इकडे करवंद जमा करतोय आम्ही.
हम्म दिसला
आई आम्हाला झाड दाखवत आहेत. कुठचं झाड आहे का?
चंद.
अरे वा, हे बघा. चला तुम्हाला अजून एक झाड दाखवतो. हे बघा झाड लहान आहे पण हे झाड नीट बघून घ्या. बघा हे चंदनाचं झाड आहे, दिसला? हे आहे चंदनाचं झाड. मोठं आलं की याची खूप मागणी असणार, खूप उपयोगी असं आहे. चला आता आपण पुढे जाऊया. पायवाटेतून मार्ग काढत काढत पुढे जाऊया, धमाल मस्ती करत.
हे बघ, इथे करवंद काढायला सुरुवात झालेली आहे. हे बघ, हो डोकं सांभाळ, काटे आहेत. मी पण थोडी मदत करतो. आह.
नको नको नको, पुढे घालू.
नको, हे बघ दाखव जरा किती मागली तू. हे बघा, सुरुवात तर झाली आहे. हे पूर्ण भरायचं आपल्याला, कारण की तनुषसाठी न्यायचं आहे आम्हाला. आम्ही इथं खातच चाललो आहे, तनुष खाली क्रिकेट खेळायला गेलं आहे.
चल
चला, कालचा व्हिडिओ सगळ्यांनी प्रतिसाद दिला, तसं आजच्या व्हिडिओला पण आमच्या चांगला प्रतिसाद द्या. असे चांगले आम्ही व्हिडिओ दाखवू. आपण कोकणात आलो आहे, नैशाड गावला, तनुषच्या मामाच्या गावी.
चल सरक. हे बघ अंजनीचं झाड, फुला बघितला?
कुठे का?
हे बघ,
हिला सगळं माहिती आहे.
कधी खराब होणार नाही ती.
हे बघा,
एका वय करतात ना त्याका लाग.
हे बघा, हे अंजनीचं झाड आहे. हे बघा,
हं? फुलं
फुलं आलेत त्याला ब्ल्यू कलरची.
बघत
बघा, हे बघा.
फुलं बघ.
हो, चला आता पुढे जाऊया. हे तुम्ही बघणार तिथे तुम्हाला सगळं तर काजु झाडं दिसणार ना. तुम्हाला दाखवतो जवळ थोडं आहे बघा, बघितलं काजूचं फळ लागलेलं आहे. आम्ही एका बोंडू म्हणतो कोकणात. एक बोंडू आपण खाला पण म्हणालेलो का टेस्ट करायला मिळते की नाही, आम्ही भरपूर लेट आलो पण नाही, आम्हाला भेटलेलं आहे बोंडू खायला. चौफेर सगळीकडे ही काजू झाडं आहेत. कोकणात असं जी शेती सगळे शेती करत नाही ना, म्हणजे फळबाग म्हणजे फळातून उत्पन्न घेतात ते आंब्याची, रतांबे, काजू त्यातून उत्पन्न घेतात. हे बघ, हे आपण जोडधंदे म्हणतो ना शेतकऱ्यांचे, तसं आहे ते. हे बघ, तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, वरती बघा, सगळी करवंद आहे. ते बघ, हे बघ, पूर्ण झाड भरलेलं आहे. तुम्हाला एक साईज दाखवतो करवंदाची. तुम्ही म्हणणार ही जांभळं दिसते की काय. हे बघा <laughs> केवढं मोठं आहे बघा. हे मुंबईत एवढा जांभळी साईज असते. हम्म, एक नंबर. पायाखाली बघून चालायचं. इथे हुमले आहेत, हुमले तुम्ही आमच्या शूटिंगमध्ये बघितलेले आहेत हुमले. हा, आपण खात खात जाऊया पोटोबा करत. हम्म, बाबा हे पायाला ना टोचतंय, वाट काढत काढत चाललोय.
होय आंबट.
तू गोड काढ, ती संबंध ना गोड आहे का आपलं काय, आपलं सगळी चालतात. बापरे आंबडे. हे बघा आजचा हा एपिसोड पूर्ण आमचा करवंदाचा झालेला आहे. हे बघ सगळीकडे करवंदच करवंद आहेत, मस्त पैकी. हे गोड आहे. ही जमा कर. हे बघ, हे आपलं पूर्ण भरलं पाहिजे.
चल उचल मरू खाल्ली त्याची तिकडे अर्धी.
हे बघ. तू खाऊ नको, सगळी जमा कर, नंतर खाऊया आपण.
डिंक झाला.
तर फायनली आम्ही वरती आलो आहे तनुष्य मामाच्या बागेत. हे बघा, हे सगळे ते कलमाचे आंबे आहेत, दिसतंय तुम्हाला. हे बघा
ह्याच्यात
आहेत ना,
आता नाही पहिलं होतं तर.
हो अगोदरचे काढून नेलेले तुम्हाला दाखवतो मी. खाली गेलो पिकं घातलेत ते.
होय तुका सांगलंय मरे, तुकाच दिल्ला तू, तुकाच दिल्ला कॉन्ट्रॅक्ट त्याचा. अरे तो ह्यो काय रे आले. ओके बाय, माझ्या माका वाटलं कोण इतक्या वर्षांनी बघतो.
हे बघा आपण दाखवतो तुम्हाला. हे बघा ही सगळी कलमं आहेत हा, लाईनीत आहे सगळी. हे तुम्ही जर आमचा लास्ट इयरचे व्हिडिओ बघितलं, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आहेत, मी तुम्हाला दाखवलेले. आता आम्ही थोडा यावेळी लेट आलो मे महिन्यात, तर बहुतेक यातल्या आईनी काढलेले आहेत आणि घरी पिकत घातले आहेत. तुम्हाला खाली गेला दाखवतो आम्ही. हे आता शेवटची आहे बघ, हे लहान लहान दिसतं, हे लहान फळ कैरी. यंदा आंबे तसे नाही आले, कमी आले. आंब्याचं असं असतं, एक एक वर्ष भरपूर आणि एक वर्ष कमी. तरी आम्ही पोटभर खाले. <laughs> चैतलीच्या आईने आमच्यासाठी काढून ठेवलेले अगोदरच.
कोरोनाच्या ह्याच्यात मी
ही बघा आमची वाईफ सांगते, कोरोनामध्ये ती इथे आलेली ना, तर तिने हे काजु झाड लावलं आहे.
दोन लावले,
म्हणजे आता हां आता हे झाड तिचं आहे, ती का आता संदेशला सांगून ठेवणं भावाला, ती हे झाड मी लावलं म्हणजे याचे काय काजू येते ते माझं उत्पन्न आहे.
दोन लावलेली इथे एक नाही.
बघितलं, असं असते या अशा बहिणी. संदेश बघ जरा, हां या काजू झाड त्याचा म्हणता, या माकडे सायलीचा दिसता. <laughs> सायली अजून येऊक नाही आमची मेवणी.
सायली दोन होती, एक मेला, दोन लावलेली.
जाऊ दे, मेलं तर काय करणार, मिलाद नाही ना, जगलं ते आपलं.
ह्या केशरचा ना, ह्या केशर.
केशर आंब्याचं झाड आहे.
तुम्हाला किती.
ही बघा, ही तनुष्य मामाची झाडं कोरोना काळात लावलेली आहे ही. तर ही बघा आम्ही जवळजवळ ही बघा करवंद जमा केलेली आहेत भरपूर अशी. आपण दातनं घेऊन जाऊया तनुषला, आपण पण खाऊया. चल हे बघा इथे लागलेले दिसतं तुम्हाला, इथे वरती आंबा आहे पिकलेला, थांबा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा एक पिकलेला आंबा भेटला आम्हाला. हे वरती दिसत आहेत नाही बा, वरती आहे तिथे.